अगदी खमंग, खुसखुशीत आणि खाण्यासाठी खूपच टेस्टी लागणाऱ्या अशा ह्या बाजरीच्या पुऱ्या तुम्ही कधी केल्या आहेत का? नेहमी नेहमी तोच नाश्ता करून बोर झाला असाल तर एकदा नक्कीच ही पुरी ट्राय करून बघा. खाण्यासाठी तर खूपच टेस्टी आहे आणि अगदी क्रिस्पी बनते. नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आपण आता लगेच या पुऱ्या कशा बनवायच्या ते बघूया. रेसिपीसाठी लागणारे साहित्य: मिरची, जिरे, ओवा, धनी, लसण, 2 वाटी बाजरीचे पीठ, 1 वाटी बारीक चिरून घेतलेली पालक, अर्धी वाटी बेसन पीठ. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे सर्व साहित्य आपण आता मिक्सरमध्ये न पाणी घालता अगदी बारीक असं फिरून घेणार आहोत. त्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये 2 वाटी बाजरीचे पीठ घालून त्यामध्ये अर्धा वाटी बेसन पीठ घालूया. बारीक केलेली मिरचीची पेस्ट, पालक, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि हळद घालून आपण याला मस्त एकजीव करून घेणार आहोत. मस्त एकजीव झाल्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ भिजवून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता मी कसं मस्त घट्ट असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी ह्या पुऱ्या लाटून नाही तर थापून करणार आहे. त्यासाठी मी इथे एक प्लास्टिकची शीट घेतलेली आहे. त्यावर थोडंसं तेल लावून आता आपण यावर पुरी लाटून घेऊया. बोटांवर सुद्धा थोडंसं तेल लावून अगदी हलक्या हाताने आपण ह्या पुऱ्या थापून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मस्त गोल अशी आपली पुरी तयार झालेली आहे. अगदी जाडही थापू नका, नाहीतर मग ती पुरी फुलणार नाही आणि खायला सुद्धा त्याची टेस्ट चांगली लागणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला आणखीन एक पुरी थापून दाखवत आहे. अगदी हलक्या हलक्या हाताने आपण ह्या पुऱ्या थापून घेत आहोत. आता एका कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. लगेच आपण आता ह्या सर्व पुऱ्या तळून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण पुरीवरती अशा प्रकारे तेल वरतून टाकणार आहोत, जेणेकरून पुरी एकदम टम्म अशी फुगते. बघू शकता किती छान आपली पुरी फुगलेली आहे. अशाच प्रकारे एक एक करून आपण मस्त खमंग आणि क्रिस्पी अशा ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत.
अगदी साध्या सोप्या पद्धतीने बाजरीच्या पिठाच्या ह्या पालक पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा एकदा ही recipe घरी नक्की ट्राय करून बघा, खूपच छान बनतात आणि लहान मुलांना देखील खूप आवडतील. तुम्ही याआधी कधी ह्या पुऱ्या खाल्ल्या आहेत का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि नसेल खाल्ल्या तर वाट कशाची बघताय, लगेच करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.